नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण bhopalyache gharage बनवूयात. इथं मी वापरलेली पद्धत अतिशय सोपी आहे आणि एकदम कमी वेळेत बनून तयार होते. पहिले भोपळा किसायचा, नंतर तो गूळ घालून शिजवायचा, असं काहीही न करता आपण एकदम सिंपल स्टेप्समध्ये आज gharage बनवणार आहोत. छान टम्म फुगलेले खुसखुशीत असे gharage बनवायला आपण सुरुवात करूयात. मी इथे पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम लाल भोपळा घेतला आहे. आता बऱ्याच ठिकाणी याला काशीफळ म्हणतात, गंगाफळ देखील म्हणतात आणि डांगर देखील म्हणतात. आमच्याकडे याला डांगर म्हणतात. तर इथं मी पाव किलो भोपळा घेतला आहे. आता काय करायचं, इथे हा जो याचा बियांचा भाग आहे हा चाकूच्या मदतीने अल्लात काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने असं एकदम हलकासा वरचा लेअर काढून घ्यायचा आहे. बियांचा हा जो वरचा भाग आहे हा इथं मी काढून घेतला आहे. आता भोपळ्याचं हे जे हिरवं साल आहे हे काढायला थोडंसं अवघड असतं किंवा याच्यामध्ये थोडा वेळ जातो, त्याच्यामुळे आपण ते न काढता याच्या अशाच फोडी करून घेणार आहोत. या पद्धतीने अशा थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडी करून झाल्या की एका कुकरच्या डब्यामध्ये ह्या पद्धतीने अशा ठेवून घ्यायच्या आहेत. आपल्याला सुरुवातीला ह्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत, पण मी कुकरच्या डब्यामध्ये बिलकुल पाणी घेतलेलं नाही आहे. तर काय करायचं, कुकरमध्ये साधारणतः 1 ग्लास पाणी घ्यायचं आणि कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. फक्त लक्षात घ्या, मी ह्या डब्यामध्ये पाणी घातलेलं नाही, फक्त कुकरमध्ये खाली पाणी ठेवलेलं आहे. झाकण लावून घ्यायचं आणि याच्या साधारणतः 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या किंवा भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे कुकरच्या मी 3 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. कुकर देखील पूर्णपणे थंड झाला आहे. आता कुकरचं झाकण उघडून बघूयात. इथं आपले डांगराच्या फोडी छान शिजलेल्या आहेत, बाहेर काढून घेऊयात. डांगर व्यवस्थित शिजला आहे. याला एका मोठ्या पसरत ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. इथं मी ताटात काढून घेतले. आपल्याला आता याचं साल वेगळं करून घ्यायचं आहे. फोडी खूप जास्त गरम आहे तेव्हा चमच्याच्या मदतीने साल वेगळं करून घ्यायचं आहे. खूप सहजतेने साल वेगळं केलं जातं. ह्या पद्धतीने मी सगळ्या फोडींचे साल काढून घेते. सगळ्या फोडींची सालं काढून झाली की याच्यामध्ये आता 1 कप गूळ घालून घ्यायचा आहे. आता गूळ घेताना गूळ बारीक किसून घ्यायचा किंवा बारीक कट करून घ्यायचा. भोपळा गरम आहे तोपर्यंतच भोपळ्यामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. भोपळा गरम असल्यामुळे आता आपण एक तर वाटीच्या मदतीने मिक्स करायचा किंवा ह्या पद्धतीने असं पोटॅटो स्मॅशर घ्यायचा आणि त्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचा आहे. भोपळा आणि गूळ मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय इथं बिलकुल गुळाचा खडा राहिलेला नाही आहे. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून इलायची पावडर, अर्धा टीस्पून सुंठ पावडर, अर्धा टीस्पून जायफळ पावडर घालून घ्यायचं आहे. मी इथं इलायची, जायफळ आणि सुंठचं पावडर एकत्र करून घालून घेतलं आहे. 1 चमचा खसखस घालून घ्यायची. खसखस घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तेव्हा नाही घातली तरी चालेल.
पुऱ्यांना छान खुसखुशीतपणा यावा म्हणून याच्यामध्ये मी अर्धा कप तांदळाचं पीठ घालून घेते. आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. मात्र गव्हाचं पीठ घालताना याच्यात बसेल एवढंच गव्हाचं पीठ घालायचं आहे, कारण आपण इथे पाण्याचा वापर बिलकुल नाही करणार आहेत. सुरुवातीला साधारणतः 1.5 कप मी गव्हाचं पीठ घालून घेते आणि पीठ मळून घेते. अर्धा टीस्पून मीठ घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं मीठ घातल्याने पुऱ्यांचा गोडवा आणखी फुलून येतो. आता पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये आणखीन खूप जास्त ओलावा आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी आणखीन थोडंसं पीठ ॲड करून घेते. पीठ घालताना मात्र अंदाज घेत घेत पीठ घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पुरीप्रमाणे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. इथं पीठ मळून तयार आहे. तुम्ही बघू शकता पीठ मी थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. आता याला साधारणतः 1 टीस्पून तेल घ्यायचं आणि तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आपण याच्यात गूळ घातलेला आहे. गुळाला पाणी सुटतं तेव्हा पुऱ्या लागलीच लाटायला घ्यायच्या आहेत. पोळपाटाला आणि बेलण्याला हलकासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या साईजची पुरी बनवायची त्याच्यानुसार एक छोटासा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. हातावर या पद्धतीने असा एकसारखा करायचा आणि लाटून घ्यायचा आहे. पुरी लाटताना गरज वाटली तरच पीठ लावायचं आहे, नाहीतर पीठ न लावताच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही एक मोठी चपाती लाटून नंतर वाटीने पुऱ्या कट करून देखील पुऱ्या बनवू शकतात किंवा ह्या पद्धतीने एक एक करून देखील पुरी बनवू शकतात. या पद्धतीने पुरीची एवढी जाडी ठेवायची, साधारणतः चपातीपेक्षा हलकीशी जाड. 5-6 पुऱ्या लाटून झाल्या की लागलीच पुऱ्या तळून घ्यायच्या. मी तर तेल गरम व्हायला ठेवलं आहे. आता तेल योग्य प्रमाणात गरम झालं की नाही हे बघण्यासाठी सुरुवातीला पिठाचा एक गोळा टाकून बघायचा. तो बुडबुड येऊन लागलीच वरती आला आणि करपला नाही, याचा अर्थ आपलं तेल योग्य प्रमाणात गरम आहे. पुऱ्या तळायला घ्यायच्या. आता पुरी टाकली की लगेच तिला पलटायचं नाही किंवा हलवायचं नाही, तर तिच्यावरती असं ह्या पद्धतीने साईडनं तेल टाकत राहायचं, म्हणजे पुरी चांगली टम्म फुगते. गॅसची फ्लेम मीडियम टू फुल ठेवायची आहे. आपण पुऱ्या तळतो त्याच पद्धतीनं पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय पुरी छान टम्म फुगली आहे. तिला आता पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने पण तांबूस रंगावर तळून घ्यायची. दोन्ही साईडनी पुरी चांगली तांबूस रंगावर तळायला गेली की तेल निथळून काढून घ्यायची. या पद्धतीने मी बाकी सगळ्या पुऱ्या तळून घेते. इथे सगळ्या पुऱ्या तळून तयार आहेत. पुऱ्या मस्त खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या तयार झाल्या आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.